जय शिवाजी, हर हर स्थानिक भूमिपुत्राला न्याय मिळालाच पाहिजे. स्थानिक भूमिपुत्राला न्याय मिळालाच पाहिजे. भूमिपुत्रांना न्याय मिळालाच पाहिजे. स्थानिक भूमिपुत्रांना न्याय मिळालाच पाहिजे. छत्रपती शिवाजी महाराज की जय. स्थानिक भूमिपुत्रांना न्याय
मिळालाच पाहिजे.
आज या ठिकाणी पिडिलाईट कंपनी चालू झाल्यापासून आम्ही वारंवार कंपनी प्रशासनाशी चर्चा करतोय की आमच्या स्थानिक भूमिपुत्रांना या कंपनीमध्ये परमनंट नोकऱ्या मिळाल्या पाहिजेत. जे काय छोटे मोठे कॉन्ट्रॅक्ट असतील ते आमच्या स्थानिक भूमिपुत्रांना मिळाले पाहिजेत. ही मागणी आम्ही गेले वर्ष दीड वर्ष कंपनी प्रशासना करतोय, परंतु कंपनी प्रशासन गेंड्याच्या कातड्याचं झालेलं आहे. आमच्या मागण्याला नेहमी वाटाण्याच्या अक्षता दिलेल्या आहेत. आम्ही नेहमी मागणी केली की तुम्ही स्थानिक भूमिपुत्रांना न्याय द्या, परंतु कंपनी प्रशासन आणि त्याचे असणारे मॅनेजर हे दलाल झालेले आहेत. बाहेरच्या पुणे जिल्ह्यातल्या लोकांकडून पैसे खाऊन या ठिकाणी त्यांना कॉन्ट्रॅक्ट दिली जातात, परंतु स्थानिक भूमिपुत्रांना कुठल्याही प्रकारचे छोटे मोठे कॉन्ट्रॅक्ट दिले जात नाहीत आणि कंपनी कुठल्याही प्रकारचे स्थानिक भूमिपुत्रांना परमनंटच्या नोकऱ्या देत नाहीयेत. म्हणून आज आम्हाला नाईलाजास्तव या ठिकाणी कंपनीच्या पुढे ठिय्या आंदोलन करावं लागत आहे. कंपनी प्रशासनाला आमचं आव्हान आहे की आमच्या मागण्या जर मान्य केल्या नाहीत तर आज आम्ही ठिय्या आंदोलन केलेलं आहे. जर मागण्या मान्य नाही केल्या तर यापुढं शिवसेना स्टाईल आम्ही उत्तर देऊ, याची कंपनी प्रशासनाने दखल घ्यावी. आज आम्ही या ठिकाणी सर्वजण आंदोलनाला ठिय्या आंदोलनाला बसलेलो आहोत. कंपनी प्रशासन याची लवकर दखल घेऊन आमच्या ज्या मागण्या आहेत, स्थानिक भूमिपुत्रांना परमनंट नोकऱ्या मिळण्यासाठी, स्थानिक भूमिपुत्रांना जे काय छोटे मोठे कॉन्ट्रॅक्ट्स आहेत ते मिळण्यासाठी कंपनी प्रशासनाने दखल घ्यावी आणि आमच्या लवकर मागण्या मान्य कराव्यात असं मी या ठिकाणी कंपनी प्रशासन आवाहन करतो. आणि एक आवाहन करतो की खंडाळा तालुक्यामध्ये या भूमिपुत्रांना न्याय मिळण्यासाठी इथून पुढच्या काळामध्ये शिवसेना तेवढ्याच ताकदीने उभे राहील आणि भूमिपुत्रांना न्याय देण्यासाठी शिवसेना ही रस्त्यावर उतरणारी संघटना आहे. शिवसेना ही 80% समाजकारण आणि 20% राजकारण करणारी संघटना आहे. त्यामुळे इथून पुढच्या काळामध्ये माझ्या स्थानिक युवकांना, माझ्या स्थानिक बेरोजगारांना आणि माझ्या स्थानिक भूमिपुत्रांना न्याय देण्यासाठी आम्ही रात्रीचा दिवस करू.
शिवसेना सातारा जिल्ह्याच्या वतीने शिवसेनेचे उपजिल्हा प्रमुख आणि जिल्हा नियोजन समितीचे सदस्य माननीय परेशदादा माने यांच्या अध्यक्षतेखाली आपण भूमिपुत्रांना न्याय मिळावा, भूमिपुत्रांच्या हक्कासाठी त्यांना कंपनीमध्ये कामावरती घ्यावं, त्या इथले जे कॉन्ट्रॅक्ट असतील ते आपल्या भूमिपुत्रांना, आपल्या खंडाळा तालुक्यातील मुलांना मिळावेत, यासाठी वारंवार कंपनीला निवेदन देऊनसुद्धा, गोडीत बोलूनसुद्धा कुठलीही कारवाई त्यांनी केलेली नाही. या कंपनीमध्ये जर भूमिपुत्रांना न्याय मिळत नसेल, कंपनी चालली पाहिजे हे आमच्या सर्व शिवसैनिकांचं, शिवसेनेच्या पदाधिकाऱ्यांचं प्रामाणिक काम आहे, कर्तव्य आहे की कंपनी चालली पाहिजे. कंपनी चालली तर रोजगार मिळणार आहे. कंपनी चालण्याबद्दल आमचं दुमत नाही, परंतु कंपनी चालत असताना कुठून तरी सातारा, पुणे जिल्ह्यातून, मुंबईवरनी, बाकीच्या नगर जिल्ह्यातून कामगार इथे आणायचे आणि भूमिपुत्रांना वंचित ठेवायचे. यासाठी आम्ही प्रत्येक वेळोवेळी कंपनीला, कंपनीचे जनरल मॅनेजर असतील, कंपनीचे पर्सनल मॅनेजर असतील, यांना निवेदन दिलेलं आहे की भूमिपुत्रांना कुठल्याही परिस्थितीमध्ये त्यांच्या कुवतीनुसार त्यांना कामं द्या आणि ज्या ठिकाणी त्यांची कुवत असेल त्या ठिकाणी त्यांना काम करण्याची संधी द्या. परंतु कंपनी आणि कंपनीचे मॅनेजर कुठलेही आमची गोष्ट ऐकत नाहीत. तरी या हक्कासाठी आम्ही सर्वजण या ठिकाणी आज ठिय्या आंदोलन केलेलं आहे. जोपर्यंत त्यांच्याकडून आम्हाला न्याय मिळत नाही, जोपर्यंत भूमिपुत्रांना या ठिकाणी कॉन्ट्रॅक्ट असेल, कंपनीमध्ये काम असेल, कॅन्टीन असेल, स्टेशनरी असेल, whatever it may be, ज्या ज्या काही गोष्टी असेल त्यातनी कुठली ना कुठली तुमचं काम चालू द्या, आम्ही त्याच्याबद्दल दुमत नाही. परंतु जर आम्हाला तुम्ही न्यायच देत नसाल तर कंपनी इथं चालू द्यायची का नाही द्यायची हा मोठा प्रश्न आहे. त्यासाठी आम्ही आज इथे आंदोलन केलेलं आहे. या आंदोलनाची माननीय जनरल मॅनेजर असतील, कोण पर्सनल मॅनेजर असतील, यांनी दखल घ्यावी आणि आम्हाला न्याय द्यावा. जोपर्यंत ते न्याय देत नाही, जोपर्यंत आम्हाला लेखी निवेदन देत नाही, तोपर्यंत आम्ही या ठिकाणी उठणार नाही आहे, हे आम्ही ठणकावून या ठिकाणी सांगतो. एवढं बोलतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
सर्वसामान्य लोकांना इथं न्याय मिळताना दिसत नाही. ज्या कंपन्या आहेत, तिथे कंपन्या आल्या, त्या कंपन्या स्थानिक भूमिपुत्राला न्याय न देता स्थानिक भूमिपुत्राला काम दिलं तर आम्हाला अडचणी येतील अशी भूमिका घेऊन बाहेरून कामगार आणतात, बाहेरच्या जिल्ह्यातून आणतात, जेणेकरून ते कामगार इथं काही बोलत नाहीत आणि कंपनीच्या मनमानीप्रमाणे चालतात. अशी भूमिका शिरवळमधील सगळ्या कंपन्या घेत असतात.
मग इथल्या तरुणांनी जायचं कुठं हा विषय आहे. इथल्या तरुणांनी मग चाकणला जायचं का, इथल्या तरुणांनी बाहेर लातूरला जायचं का? आणि मग भूमिपुत्र हा भूमिपुत्र असाच रडत करत राहतोय. आणि त्यामुळं शिवसेनेच्या वतीने शिवसेनेचे जिल्हा उपप्रमुख प्रदीपदा माने यांनी स्थानिक भूमिपुत्रांना न्याय देण्यासाठी हे आंदोलन चालू केलंय. खरं तर शिवसेना हा सत्तेतला पक्ष आहे, तरीसुद्धा इथं आंदोलन करावं लागतं, ही आमची खरं दुर्भाग्य अवस्था आहे.